संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये अटक वॉरंट काढणाऱ्या सिस्टीमचा मी या ठिकाणी कठोर शब्दात निषेध करतो. कारण मराठा धनगर, मराठा OBC, Maratha मागासवर्गीय, मराठा आणि हिंदू मुस्लिम असा कुठेही वाद लागत नाही आहे. हा सर्व प्रयत्न संपल्यानंतर आता महाराष्ट्रातलं राज्य सरकार आणि केंद्र सरकार श्री मनोज जरांगे पाटील यांना आवरण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न या ठिकाणी करत आहे. आणि आता नवीन कुठेतरी जुन्या काळातला प्रकरण बाहेर काढून अटक वॉरंट जारी करण्याचं कटकारस्थान महाराष्ट्र सरकारतर्फे होत आहे. हे सर्व मराठा बांधवांनी या ठिकाणी जाणं. यापूर्वी या महाराष्ट्रामध्ये पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करणारे, अनेक महिलांवर अत्याचार करणारे, लाखो करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करणारे, आधी भामटे सरकारमध्ये मंत्री आहेत, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकूण एकांना मांडीला मांडीला येऊन बसतात. अख्खे गुंडा राज या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये सुरू असताना त्यांच्याविरुद्ध कुठल्याही प्रकारचा अटक वॉरंट निघत नाही. मात्र समाजाच्या, आपल्या दीनदलित गरीब गरजवंत समाजाच्या मागण्यासाठी उपोषण करणारे श्री मनोज जरांगे पाटील यांच्या विरुद्ध अटक वॉरंट काढून त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करणाऱ्या सरकारचा मी या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध करतो आणि येणाऱ्या काळात त्यांचा.